नमस्कार. घराला कुलूप असल्यामुळे अक्षय आणि पार्वती आजी घराबाहेरच उभे असतात. त्यांना काय करावं ते सुचत नसतं. त्या खूपच घाबरलेल्या असतात, कारण अक्षयजवळ चावीसुद्धा नसते. अक्षय लगेच पार्वती आजीला म्हणतो, अगं घरातले सर्वजण तर बाहेर गेलेत आणि माझ्याजवळ चावीसुद्धा नाही. आणि तो घराजवळ नीट जाऊन बघतो तर घराचा दरवाजा उघडा आहे. हे बघताच अक्षय पार्वती आजीला म्हणतो, घरात जर का कोणी नाही तर घराचा दरवाजा उघडा कसा काय? तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, बहुतेक घरात चोर शिरले. आणि ते दोघंही घरात आतमध्ये येतात. त्याच वेळेला नैना आणि माही दोघीही किचनमध्ये असतात. पण तेवढ्यात मात्र घरात कोणीतरी शिरतंय म्हणून नैना आणि माही एका खोलीत जाऊन लपतात. त्याच वेळेला इकडे शशिकांत मुकादम अक्षयला म्हणत असतात, अरे बछड्या, तू तू एवढ्या लवकर आलास? त्याच वेळेला अक्षय म्हणतो, तुम्ही सगळेजण तर बाहेर जाणार होतात ना, मग मग तुम्ही इथे कसे काय थांबलात? तेव्हा शशिकांत मुकादम बोलतो, खरं सांगू का, मी काही मुद्दामून थांबलो नाही. अरे असं जरा घरात बसावं म्हटलं जरा नीट. तेव्हा अक्षय म्हणतो, तुम्ही काय मला वेडे समजता का की माझ्याशी खोटेपणा करताय? तेव्हा शशिकांत मुकादम बोलतो, नाही रे बाळा, मी तुझ्याशी खोटेपणा का करेन आणि मला तुझ्याशी खोटेपणा करून काय मिळणार आहे? प्लीज असा गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच अक्षय शशिकांत मुकादमला बोलतो, बस झालं, मला नसत्या गोष्टी तुमच्या ऐकायच्या नाहीत. आणि तो त्याच्या बेडरूममध्ये निघून जातो. पण पार्वती आजी मात्र तिच्या रूममध्ये आलेली असते. तेवढ्यात तिथे माही उभी असते आणि माहीला बघून पार्वती आजी म्हणते, तू कोण आहेस? तू माझ्या बेडरूममध्ये काय करतेस? तेव्हा मात्र माहीला काय बोलावं तेच कळत नाही. त्याच वेळेला सीमा शशिकांत मुकादमला बोलते, अहो चला आईंच्या रूममध्ये लवकर चला, कारण आईंच्याच रूममध्ये माही लपले आणि आई मात्र तिथे पोचल्यात. आपल्याला लवकर आईंना जाऊन समजवायला पाहिजे. आणि शशिकांत मुकादम आणि सीमा पार्वती आजीच्या रूमकडे गेलेले असतात. तेवढ्यात माई स्वतःचा चेहरा पार्वती आजीला दाखवते. तेव्हा पार्वती आजी खूप खुश होते आणि म्हणते, रमा, रमा तू जिवंत आहेस? अगं रमा बाळा, तू जिवंत आहेस तर तू इतके दिवस कुठे होतीस? आणि लगेच पार्वती आजी रमाला मिठी मारते. तेवढ्यात तिथे शशिकांत आणि सीमा आलेले असतात. त्याच वेळेला पार्वती आजी सीमाला म्हणते, काय ग सीमा, अगं रमा आपली जिवंत आहे बघ ना, आणि तू मला सांगितलं नाहीस, तुला सरप्राईज द्यायचं होतं का मला? तेव्हा लगेच सीमा बोलते, आई प्लीज असं काही नाही, तुम्हाला सुद्धा माहिती आहे आई, तुम्हाला माहिती तरी आहे का, ही आपली रमा नाही, ही माई आहे. मी हिला अक्षयसाठी तयार करते, कारण अक्षयला या सर्व गोष्टींमधून जर का कोणी बाहेर काढणार असेल तर हीच मुलगी. आई, ही फक्त आपल्या रमासारखी दिसते, पण ही रमा नाही तर माही आहे, माही. हे ऐकून पार्वती आजी बोलते, हे बघ सीमा, खरं सांगू का, तुला जर का पटत नसेल तर तुझी चूक आहे, पण माझा मात्र पूर्ण विश्वास बसलाय ही रमाच आहे. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का शशिकांत आणि सीमाला बसलेला असतो. त्याच वेळेला माही लगेच बोलते, नाही, मी रमा नाही तर मी माही आहे. आंटी आणि अंकल बोलतायत ना तेच खरं आहे. हे ऐकून पार्वती आजी बोलते, रमा बस कर तुझी नाटकं, मला सगळं काही कळतंय. तू मुद्दामून करतेस का अक्षयला त्रास देण्यासाठी? अगं नको ना असं करूस, त्या बिचाऱ्याला खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच रमा बोलते, आजी प्लीज, मी असं का करेन, मला असं करून काय मिळणार आहे? आणि खरं सांगू का आजी, मला हे सर्व करायची गरजच नाही. तुम्हाला का समजत नाही आजी? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, ठीक आहे, तू रमा नाहीस ना, तू माही आहेस ना, <coughs> मग तू माझ्या रूममध्ये काय करतेस? तेव्हा लगेच माही बोलते, ओ याच्यावरून तुम्ही मला रमा समजताय? अहो मी तुमच्या रूममध्ये आले कारण खाली खूप मोठा आवाज आला आणि मला अक्षय समोर म्हणजे आंटीच्या मुलासमोर आधी यायचं नाही, अजून मी रमा म्हणून तयार झाले नाही ना. त्याच वेळेला लगेच सीमा बोलते, आई हे सर्व जाऊ देत, मी स्वतः सांगते ना ती रमा नाही, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा ना हो आई, तुम्ही असं काय करताय? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मग तुला असं वाटतंय का की ही मुलगी आपल्या अक्षयला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढेल? तेव्हा लगेच शशिकांत आणि सीमा बोलतात, हो आमची पूर्णपणे खात्री आहे, आपल्या अक्षयला जर का कोणी बाहेर काढणार असेल तर हीच मुलगी त्याला बाहेर काढू शकते आणि त्यासाठी मला मुद्दामून या मुलीला तयार करावं लागणार आहे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, ठीक आहे, मग तुमच्या या सर्व गोष्टींमध्ये मी सुद्धा सामील आहे, मी सुद्धा या मुलीला थोड्या थोड्या गोष्टी शिकवीन, रमा कशी होती कशी नाही हे मी तिला स्वतः सांगेन. तेव्हा लगेच सीमा बोलते, ठीक आहे आई, तुम्ही तुमच्या परीने प्रयत्न करा, मी माझ्या परीने प्रयत्न करते, लवकरात लवकर मी सर्व गोष्टी हिला समजावून सांगते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा पार्वती आजी बोलते, एकच गोष्ट बोलू का, जरा विचार कर, जर का आपण हिला हळूहळू का होईना पण अक्षय समोर नेलं तर कदाचित अक्षय सुधारू शकतो.
तेव्हा लगेच सीमा बोलते, हो तुम्ही बोलताय ते सगळं पटतंय मला, पण लवकरात लवकर अक्षय समोर नेलं आणि तिला जर का काही जमलंच नाही तर? तेव्हा पार्वती आजी बोलते, सीमा हिच्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावे लागणार आहेत, ही साधी सुधी गोष्ट नाही, कळते का तुला? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो आई समजतंय मला, मला काही समजत नाही अशातली गोष्टच नाही, तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित पार पाडेन आणि हिला अगदी रमासारखी तयार करेन. तेव्हा पार्वती आजी सीमाला बोलते, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू या मुलीला अगदी रमासारखं तयार करशील आणि आपल्या अक्षयला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढशील. इकडे अक्षय मात्र विचार करत असतो, तो म्हणत असतो, घरात कुणीतरी होतं पण सगळेजण माझ्यापासून काहीतरी लपवतायत, पण ते काय लपवतायत देव जाणे, पण लवकरात लवकर त्यांना सर्व गोष्टी मला सांगाव्याच लागतील. तेवढ्यात मात्र सीमा अक्षयसाठी ब्लॅक कॉफी घेऊन येते. त्यावेळेला अक्षय म्हणतो, आई मला खरं खरं सांग, आपल्या घरात कोण होतं? तेव्हा लगेच सीमा बोलते, खरं सांगू का? अरे आपल्या घरात कोणीच नव्हतं, तू उगाचच स्वतःला त्या दृष्टिकोनातून बघतोयस. अरे जर का आपल्या घरात कोणी असतं तर मी तुला स्वतः सांगितलं असतं ना, मी का तुझ्यापासून सत्य लपवून ठेवेन आणि मला तुझ्यापासून सत्य लपवून काय मिळणार आहे? प्लीज बाळा असा विचार सुद्धा करू नकोस. त्याच वेळेला मोठ्याने अक्षय बोलतो, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय एवढं नक्की, पण तुम्हाला माझ्यापासून लपवून काय मिळतंय देव जाणे, पण मी लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांच्या समोर आणेन, त्याशिवाय शांत बसणार नाही. आता काही झालं तरी सगळ्या गोष्टी क्लिअर होणारच. तेव्हा मात्र सीमा स्वतःशीच बोलते, अक्षय आमचं हे सर्व जे काही चाललंय ना ते फक्त आणि फक्त तुझ्यासाठी, तुला एकदाच आम्हाला या गोष्टींमधून बाहेर काढायचं आहे आणि म्हणूनच आमचे हे सर्व प्रयत्न चालू आहेत. काही झालं तरी मी तुला हरू देणार नाही अक्षय, मी त्यासाठी माईला रमा बनवण्याच्या प्रयत्नात आहे, पण लवकरच माझा प्लॅन यशस्वी होईल आणि तू बरा होशील आणि मग मी तुला सर्व सत्य नीट समजावून सांगेन. इकडे माही पार्वती आजीला बोलते, आजी तुम्ही सुद्धा रमाच्या फॅन आहात का? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, खरं सांगू का, मी रमाची फॅन कधीच नव्हते, पण आता मात्र तिची किंमत कळले आणि तेव्हापासून मी रमाची फॅन आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शशिकांत, पार्वती आजी आणि सीमा मिळून माहीला रमा करू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.